टक्का दिला आहे. आमचं नवीन नाटक आलेलं आहे रंगभूमीवरती आणि सध्या खूप गाजतं आहे ते. संजय पवार लिखित आणि सुबोध पंडे दिग्दर्शित हे नाटक आहे. म्हणजे संजय पवार यांची लेखणी किती शक्तिशाली आहे आणि त्याच्यामध्ये केवढं गांभीर्य आणि केवढं डेप्थ असते हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि त्यामुळे हे नाटकही तसंच आहे. हे नाटक जाती धर्मावरती आणि सवलती ज्या मिळत आहेत त्याच्यावरती भाष्य करणारं नाटक आहे. ह्या नाटकाच्या मार्फत मला अतिशय एक वेगळी भूमिका करण्याची संधी मिळालेली आहे. भूमिकेचं नाव आहे कचऱ्या धिवार. एक फॅन्टसी नाटक आहे हे, की सरकार एक नियम काढतं की सवर्णांच्या घरी एक दलित तुम्ही आणा आणि घरी ठेवा, ॲडॉप्ट करा, म्हणजे किमान एक मुलगा मुलगी कोणी असो. आणि त्यानंतर विचारांचं कसं द्वंद्व आहे हे हा नाटकाचा गाभा आहे. सो मी एक दलित असतो जो सवर्णांच्या घरी जातो आणि शेवटी असा संदेश आम्ही या नाटकातनं देतो आहे की शेवटी माणूस महत्त्वाचा, नातेसंबंध महत्त्वाचे, त्यामुळे माणुसकी जपा आणि माणुसकी जगवा.
आजकालचा विषय ते
नाही, कसं आहे की या नाटकातलंच एक वाक्य आहे की आता चार पिढ्या त्यांच्यावर अत्याचार झाला म्हणजे आता चार पिढ्या आमच्यावर अत्याचार झाल्याशिवाय हे थांबणार नाही आहे का?
बरोबर.
ह्या नाटकातच हा हे आहे. त्यामुळे या नाटकातनं तेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की हे सगळं सोडा. ॲक्च्युली म्हणजे म्हणजे मी मैत्री करताना किंवा कुणाबरोबर पिक्चरमध्ये काम करताना किंवा नाटकामध्ये काम करताना अरे बाबा तुझी जात काय आहे असं मी नाही विचारत, किंवा मलाही कोणी विचारत नाही.
आणि कलाकाराला जात नसते, कारण कलाकार हा कलाकार असतो, तो कुठल्याही भूमिकेत काम करायला तयार असतो.
कलाकाराला जात नसते, कलेला जात नसते. हो हां, म्हणजे त्यामुळे ह्या गोष्टीचं भांडवल काय करायचं आहे, स्वतःचं कर्तृत्व
बरोबर.
तुम्ही किती निष्ठेने करता ह्याच्यावरती आहे. तुम्ही स्वतःला किती किती मेहनत घेता स्वतःवरती आणि तुमचं कर्तृत्व कि कुठल्या उंचीला नेऊन ठेवता त्याच्यावरती सगळं आहे. तुम्हाला ते मिळणारच आहे. जो कोण जे कोण आरक्षण मागतायत त्यांच्यासाठी मी सांगतोय की मेहनत, आप सगळे कलाकार पण मेहनत करतोच ना.
हो,
म्हणजे कोणी मुसलमान आहे, कोणी हिंदू आहे हे बघितलंच जात नाही, कोण गुजराती आहे काही बघितलं जात नाही.
पण आज कलाकार विषय असा पण आहे की आज
आणण्याचा प्रयत्न मूळ आहे की एकतर हा हे नाटक अजूनही सी आपण बरेच नाटक बघितलं आहे की पुनरुज्जीवित नाटकं असतात.
काय सांगणार?
म्हणजे मी सुद्धा सूर्याची पिल्ले केलं आहे, वसंत कानेटकरांचं नाटक आहे ते, आणि बरीच अशी नाटकं आली आहेत. तो मी नव्हेच येत राहतं, बऱ्याचदा नटसम्राट येतं, बरेच नट करतात, त्यांना करायची इच्छा असते. तसंच ही कलाकृती अजरामर आहे. कोण म्हणतं टक्का दिला, हे संजय पवार लिखित आणि सुबोध पंडित दिग्दर्शित कलाकृती जी आहे ती अजरामर आहे. ती अजून तीस वर्षांनी सुद्धा होऊ शकते. पण अजूनही लोकांना तो विषय जिव्हाळ्याचा वाटतोय म्हणजे कुठेतरी नक्कीच समाजाचं चुकतंय. म्हणजे जो संदेश या नाटकाच्या मार्फत देण्याचा प्रयत्न आहे की माणुसकी जपा आणि या जाती सवलती, म्हणजे ज्याला आरक्षण आहे ते माझं कॅरेक्टर आहे, त्याला आरक्षण आहे, तोच म्हणतो की या जाती जमाती सवलती याचा पार वीट आला आहे मला. ही अशी दानधर्माने भिकाऱ्यासारखी घेतलेली संधी मला नको आहे.